अतिशय गंभीर बाब आहे. संगमनेरसारख्या पुरोगामी मानल्या जाणाऱ्या तालुक्यातून या प्रकारची घटना होते आणि घटना नुसती अशी होत नाही, तर काही पोलीस कर्मचारी हेच त्यांना पोलीस चौकीची चावी देतात असं थेटपणे जाहीररित्या पत्रकार सांगतायत. यावरनं तुम्ही विचार करा, नेमकं चावी दिल्यानंतर तिथं जर अवैध धंदे करणारे अशा पद्धतीने वागत असतील तर पुढचं कसं काय म्हणजे नेमकं?
हाच मोठा प्रश्न आहे आपल्या सर्व पत्रकारांसमोर, उभ्या महाराष्ट्रासमोर हाच मोठा प्रश्न आहे का जे अवैध धंदे करताय, ज्यांच्यावरती रेड टाकून त्यांना जेरबंद करताय आणि काही दिवसानंतर त्यांच्याच हातामध्ये त्या पोलीस चौकीची चावी देतात, याची डागडुजी करून द्या, याला सावली करून द्या. आणि जर पत्रकार त्या ठिकाणी दुसऱ्याच घटनेमध्ये पत्रकार महिलांवर अत्याचार होतो म्हणून त्या ठिकाणी जर बातमी वृत्तांकन करायला जातोय तर त्या ठिकाणी त्याचा मोबाईल फोडला जातो, कमरेला चाकू लावला जातो, त्याला उचलून बाहेर घेतल्या जातं, त्याच्या गाडीची तोडफोड केली जाते. म्हणजे नेमका हा महाराष्ट्र जातोय कुठं?
आपल्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार आहेत असलम बिन साद. असलम भाई, काय सांगाल तुम्ही, हे काय चाललंय? पत्रकारांवरतीच हल्ले, अटॅक व्हायला लागले.
नेमकं आता विषय असा झाला का इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना त्या स्पॉटवरच जावं लागतं आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे का आत्ता हल्लीच्या काळामध्ये पत्रकारांवर होणारे हल्ले हे फक्त अवैध व्यावसायिकच करायला लागले ते. हा खूप मोठा हे झालेले आहे. आताच आमच्या इथं एक किस्सा घडला होता. जयबाबाचे जे ज्येष्ठ संपादक आहेत त्यांनासुद्धा अशी एका आरोपीने धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली होती. तो आरोपी आता 2 दिवसापूर्वी LCBच्या माध्यमातून त्यांनी अटक केलेला आहे आणि त्यानंतर काल ही जी घटना घडली, अशा अनेक घटना होत आहे. कुठंतरी पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे.
आपल्याबरोबर आणखीन काही आहेत. नेमकं काय झालं पाहिजे, काय वाटतं पत्रकारांवरती, म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे हा.
पत्रकारांना संरक्षण वगैरे, पत्रकारांना काहीतरी त्याच्यावर नियोजन वगैरे करून प्रशासनाने याच्यावर आहे ना काहीतरी कारवाई केली पाहिजे.
कारवाई केली पाहिजे. अच्छा. शेवटी मग आज ॲडिशनल साहेबांना भेटलात का आणि काय सांगितलंय की सांगायचं?
मी काल ज्यावेळेस घटना घडली त्या घटनेनंतर त्याच ठिकाणी ते ज्यावेळेस ते बोलले, मला धमकीच दिली त्यांनी का जर तू कारवाई केली तर महिला टाकून तुझ्यावरती खोटा गुन्हा दाखल तर करूच, पण त्याच्यानंतर तर तुला ठेवणारच नाही, तुला संपवून टाकू, म्हणजे जीवे मारण्याची धमकी दिली. हेच मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं PI साहेबांना आणि रवींद्र देशमुख, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना मी समोरासमोर जाऊन ऑफिसला त्यांना सगळी माहिती दिली, सर अशी अशी घटना घडली आणि त्या ठिकाणची तुम्ही CCTVचे फुटेज तपासून घ्या.
कोण होते PI? नाव?
मी म्हणतो माझ्यावरही विश्वास करू नका, फुटेज तपासून आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यांची तक्रार घ्या आणि ज्या महिलांना मारहाण झालेली त्यांची देखील तक्रार घ्या. मात्र त्याच्यामध्ये स्पष्ट शौकत पठाण, बानोबी शौकत पठाण, तौफिक शौकत पठाण, मसिरा शौकत पठाण, कैफ शौकत पठाण, आता या मुलांचे बापच दुसरे, तिथं मला बाप दाखवलं त्यांचा. जी महिला आहे बानोबी शेख,
बापच बदलला आहे पोलिसांनी. म्हणजे जे पोलीस एक प्रशासकीय सेवेत येण्यासाठी क्वालिफाईड होण्यासाठी MPSC किंवा काय करत असतील, परंतु इथं बापच बदलला आहे. भाई, पुढे काय सांगाल?
बाप बदलला. ज्या महिला आमच्याबरोबर काम करतात सामाजिक क्षेत्रामध्ये, त्या महिलेच्या नावापुढं माझं नाव लावलं. त्या महिलेला बानोबी शौकत पठाण, तिच्या नवऱ्याचं नाव लियाकत आहे, तिचं नाव बानोबी लियाकत शेख आहे. तिने केलेली FIR देखील माझ्याकडे आहे. त्या FIRमध्ये पण तिने तिचं नाव आणि पत्ता लिहिलेला आहे, तिच्या मुलांचे नावं लिहिलेले आहे. त्या FIRमध्ये
तुमच्या नावावर का टाकलं हे सगळं प्रकरण?
हे प्रकरण याच्यासाठी टाकलं, नावं याच्यासाठी बदलली का कुठंतरी या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, कलाटणी द्यायची, गुन्हेगार मुख्य आरोपी मला करायचं त्याच्यामध्ये, कारण मी त्यांचा आवाज बनून त्या ठिकाणी उभा होतो.
म्हणजे नावं का बदलली? कलाटणी द्यावी. हां,
पोलीस स्टेशनमध्ये देखील मी निर्भीडपणे गेलो. माझ्यावर हल्ला झाल्यानंतर, माझ्या गाडीची तोडफोड झाल्यानंतरही मी पोलीस स्टेशनला गेलो. तिथं जाऊन PI साहेबांशी मी संपर्क साधला, त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि हकीकत सांगताना हे आवर्जून सांगितलं का सर, माझ्या हकीकतवर तुम्ही विश्वास न ठेवता तुमचे अधिकारी कर्मचारी तुम्ही त्या स्पॉटला पाठवा, तिथले CCTVचे फुटेज तपासा आणि त्यानुसार तुम्ही गुन्हा दाखल करा. जर त्याच्यात आम्ही आरोपी असेल तर आम्हाला करा, किंवा ज्यांनी हे कृत्य केलेले त्यांना तुम्ही त्याच्यामध्ये आरोपी करा.
यांना भेटलात का ॲडिशनलला?
ॲडिशनल साहेबांना मी काल फोन केलेला होता आणि आज आमचे पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष इथं आलेले आहे.
नाही, आता आज भेटले का? भेटायचं.
आता आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो आहे. आता त्यांची वेळ मागितलेली आहे, थोड्या वेळात आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर हे कथन मांडणार.
या संदर्भात न्याय झाला नाही तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना भेटणार का?
राधाकृष्ण विखे पाटलांना देखील भेटणार, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आणि जर यांच्याशी भेट होऊनही जर काही होत नसेल तर आम्ही पुढं उपोषणाची तयारी करणार आणि उपोषण हे गंभीर स्वरूपाचं असणार, आमरण उपोषणावर असणार, एवढं मात्र नक्की.
या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाची ही मोठी संघटना आहे जिल्ह्यामध्ये काम करणारी. पत्रकार शौकत पठाण यांच्यावरती आलेली ही जी वेळ आहे, ते 2-3 चॅनलचं कामकाज करतात आणि सामाजिक कार्यकर्ते ही त्यांची ओळख, खरी ओळख आहे. एक महिलांना मारहाण होऊ नये यामुळं ते रस्त्यावरती उतरले, परंतु संबंधित अवैध धंदे करणाऱ्यांनीच त्यांना पोलिसांच्या मार्फत हा वेगळ्या प्रकारचा इंगा दाखवलेला आहे. अशा पद्धतीने मग माणूस रस्त्यावरती इतरांना कशी मदत करू शकेल? जर एका पत्रकारावरच जर अशी वेळ येत आहे आणि सलग या महिनाभरातील ही नगर जिल्ह्यातील दुसरी घटना आहे. जसं पत्रकार अस्लम शेख यांनी आपल्याला सांगितलं, अस्लम बिन साद, की ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब आगे जे जय बाबाचे संपादक आहेत, यांना देखील अशाच पद्धतीने त्रास देण्यात आला, तो आरोपी पकडण्यात आला. आता संगमनेरचा हा आरोपी कधी पकडणार हा खरा कळीचा मुद्दा आहे. GodfatherNews मराठीसाठी अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, श्रीरामपूर.